CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रीय बजरंग दलाच्या सदस्य भरती अभियानात मंगेश भाऊ गमे यांची कळमेश्वर तालुका अध्यक्षपदी निवड. राष्ट्रीय बजरंग दल विदर्भ प्रांत महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने हनुमान चालिसा पठण व सदस्य भरती अभियान दोन हजार पंचवीस हा पवित्र व उत्साही कार्यक्रम तळ्याची पार हनुमान मंदिर कळमेश्वर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात हनुमान चालिसा पठणाने झाली. यावेळी परिसरातील अनेक युवक, कार्यकर्ते आणि श्रद्धावान नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून खालील मान्यवर उपस्थित होते. मोतीलालजी चौधरी, कार्याध्यक्ष, विदर्भ प्रांत आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद. योगेश भाऊ गायकवाड, मंत्री, विदर्भ प्रांत आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद. विजेंद्रसिंह ठाकूर, उपाध्यक्ष, विदर्भ प्रांत आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद. अस्मिताताई भट्ट, अध्यक्ष, विदर्भ प्रांत राष्ट्रीय महिला परिषद. अनुपजी जयस्वाल, अध्यक्ष, विदर्भ प्रांत राष्ट्रीय बजरंग दल. सागर भाऊ जयस्वाल, अध्यक्ष, नागपूर जिल्हा राष्ट्रीय बजरंग दल. कौस्तुभजी आवाडे, अध्यक्ष, नागपूर जिल्हा आंतरराष्ट्रीय विश्व हिंदू परिषद. वैभवजी कपूर, कोषाध्यक्ष, विदर्भ प्रांत आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद. हनी ठाकूर, जिल्हा संपर्क प्रमुख, नागपूर राष्ट्रीय बजरंग दल. चेतनभाऊ हेलोंडे, सावनेर विधानसभा उपाध्यक्ष, राष्ट्रीय बजरंग दल. मनीषभाऊ राऊत, विधानसभा अध्यक्ष, राष्ट्रीय बजरंग दल. या कार्यक्रमात मंगेश भाऊ गमे यांची कळमेश्वर तालुका अध्यक्ष, राष्ट्रीय बजरंग दल या पदावर औपचारिक नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या सामाजिक कार्यशीलतेची आणि संघटनेप्रती असलेल्या निष्ठेची दखल घेत ही जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली. यावेळी अनेक युवकांनी राष्ट्रीय बजरंग दलात सदस्यत्व घेतले व हिंदुत्व, राष्ट्रवाद व सेवा या मूल्यांसाठी कार्य करण्याची शपथ घेतली. कार्यक्रमाचे संचालन अत्यंत शिस्तबद्ध व प्रेरणादायी वातावरणात पार पडले. या कार्यक्रमामुळे कळमेश्वर तालुक्यात हिंदुत्ववादी संघटनात्मक कार्याला नवे बळ मिळेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अजय हिवराळ.